रात्रीच्या मिट्ट काळोखामधून अजस्त्र आकाराचा तो ट्रक एका दुपदरी मार्गावरून रोवरावत वेगानं चालला होता. जॉन शेन हा सेहेचाळीस वर्षांचा ड्रायव्हर तो ट्रक चालवत होता. मजबूत देहयष्टीचा शेन हा एक कुशल ट्रक ड्रायव्हर होता. मधमाशा पालनाचा व्यवसाय करणाऱ्या एका व्यापाऱ्याकडे तो नोकरीला होता. त्यामुळे त्याचे काम अधिक जिकरीचे आणि नाजूक स्वरूपाचं होतं, कारण मधमाशांच्या पेट्यांची वाहतूक त्याला करावी लागत असायची. त्या दिवशी त्याच्या ट्रकच्या मागच्या लांबलचक भागात अडीचशे लाकडी खोकी होती. विशिष्ट प्रकारच्या त्या खोक्यांमध्ये एकूण पन्नास लक्ष मधमाशा भरलेल्या होत्या. एकोणीसशे ब्याण्णव सालच्या मे महिन्याची ती तारीख तेवीस तारीख होती. मध्यरात्र उलटून गेलेली होती. अमेरिकन महामार्गावरून शेनच्या ट्रकचा नियोजित प्रवास नेहमीप्रमाणे चालू होता. आठ तासांच्या त्या प्रवासाचा शेवटचा टप्पा पूर्ण करून आणखी थोड्याच वेळातच तो आपल्या मालकाच्या मधुमक्षिका पालन केंद्रावर पोहोचणारच होता. तिथे ट्रकच्या मागच्या भागात असलेली खोकी उतरवली की त्याची ड्युटी संपणार होती आणि तो आपल्या घरी जायला मोकळा होणार होता. परंतु परंतु त्या दिवशी नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. आपल्यावर कोणतं भयानक संकट गुजरणार आहे आणि कोणत्या विचित्र प्रसंगाला आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे याची बिचाऱ्या बिचाऱ्या शेनला कल्पना देखील नव्हती. त्याच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात अघटित घडलं. विलिस्टन नावाचं एक लहानसं अमेरिकन शहर मागे टाकून शेनचा ट्रक वेगाने धावत होता. त्याच वेळी रस्त्यावरून पाठीमागून सुसाट वेगानं आलेली एक कार त्याला ओव्हरटेक करून पुढे गेली आणि आपला रस्ता सोडून कशी कोण जाणे शेनच्या ट्रकच्या मार्गात आली. शेनला विचार करायला क्षणाचाही अवधी मिळाला नाही, कारण भरधाव वेगानं धावत असलेला त्याचा ट्रक अचानक मध्ये आलेल्या त्या मोटारीवर धडकला. ती धडक इतकी जबरदस्त होती की त्या मोटारीचं टप्पर सुरीनं कापावं तसं सपकन उडालं. तीस फुटी ट्रकच्या प्रचंड धडकेने ती मोटार एखाद्या चेंडूसारखी हवेत उसळली गेली आणि कुठल्या कुठे फेकली गेली, दिसेनाशी देखील झाली. त्या प्रचंड धडकेने शेनचा ट्रक स्वतःभोवती कोलांटी घेऊन गोल फिरत कित्येक यार्ड घसरत तसाच पुढे गेला. त्याच्या धातूची बॉडी रोडवरनं घसरत गेल्यानं ठिणग्यांचा एक फवारा मागे उडाला आणि कर्णकर्कश खचखचाट झाला.
इतक्या वेगानं ती घटना घडली की ट्रकच्या कॅबिनमध्ये आत असलेल्या शेनला आपण एखादं स्लो मोशन दृश्यच बघत आहोत असा भास काही क्षण होत राहिला. ताबा सुटून वेगानं घसटत जाणारा त्याचा ट्रक अखेर चारही चाक गरगरत वर होत पार उलटा झाला आणि रस्ता सोडून कडेच्या कच्च्या जमिनीवर गेला. रस्त्याच्या कडेला असलेल्या एका उथळ खड्ड्यात नांगराचा फाळ जमिनीत घुसावा त्याप्रमाणे ट्रकचा पुढचा भाग वेगानं घुसला. प्रचंड आवाज होत ट्रकच्या पुढच्या भागाचा पार चुराडाच झाला. ड्रायव्हिंग कॅबिनची काचेची विंडशील्ड जोरानं खळखळत फुटली. कॅबिनचा टप्पर जोरात चेचलं जातं, त्याची दामटी वळाली आणि उलटा झालेला तो ट्रक मातीचा धुरळा उडवीत अखेर थांबला आणि त्याची चाकं चार चाकं गरगरत स्थिर झाली. त्याचं इंजिन अद्यापही सुरूच असल्यानं रात्रीच्या शांततेत त्याचा धडधडता आवाज होत राहिला. उलटलेल्या ट्रकच्या चेमटलेल्या कॅबिनमध्ये पूर्णपणे सुन्न बधीर झालेल्या स्थितीत शेन एका कुशीवर आडवा झाला होता. त्या भयंकर अपघातानं तो इतका घाबरून गेला होता की काही क्षण त्यानं काही हालचालच केली नाही. सुन्न अवस्थेत तो तसाच निश्चलपणे पडून राहिला. अपघातामुळे बसलेल्या धक्क्याचा पहिला भार ओसरल्यानंतर आपल्या शरीरातून कुठूनही वेदना होत नाहीयेत ही जाणीव त्याला प्रथम झाली. Thank God, मी जिवंत आहे. त्याच्या मनात सर्वप्रथम हेच आलं. ड्रायव्हिंग कॅबिनचा अंतर्भाग चेपटून बारीक झाला असला तरी त्या पोकळीत त्याचा देह मात्र सुरक्षित राहिला होता. ट्रकचा समोरचा भाग जमिनीत घुसल्यामुळे फुटलेल्या विंडशील्डच्या भगदाडातून एखाद्या प्रचंड खोऱ्याने रेतली जावी तशी माती आत आली होती आणि त्या गवत मिश्रित मातीचे ढीग शेनच्या मानेभोवती आणि डोक्याभोवती जमा झाले होते. तीक्ष्ण काचांचे तुकडे लागल्यामुळे त्याच्या डाव्या कोपराची त्वचा फाटून जखम झाली होती. त्या जखमेतून वाहणारं रक्त त्या हातावरून ओघळत होतं. त्याने आपला डावा पाय हलवण्याचा प्रयत्न केला, पण तो यत्किंचितही हलवू शकला नाही. आणि मग आपण किती विचित्र अवस्थेत अडकलो आहोत हे त्याला क्रमाक्रमानं कळत गेलं. ट्रकचा फ्लोअरबोर्ड चेमटल्यामुळे त्याच्या डाव्या पायाची पोटरी आणि पाऊल विचित्रपणे अडकून बसलं होतं. स्टीअरिंग कॉलम काटकोनात वाकला होता आणि त्या सापटीत त्याची मांडी, डावी मांडी फसली गेली होती आणि स्टीअरिंग व्हील एखादं ताट कडावर उभं राहावं त्याप्रमाणे वाकून त्याच्या खाली त्याची छाती घट्ट दाबली गेली होती.
चेमटलेल्या केबिनमध्ये अतिशय विचित्र अवस्थेत तो आडवाच्या आडवाच अडकला गेला होता. अपघातग्रस्त ट्रकच्या केबिनमध्ये आपण कशा स्थितीत अडकलो आहोत याची जाणीव होताच शेनच्या उरात धडकीच भरली. चेमटलेली ती केबिन म्हणजे जणू त्याच्यासाठी लोखंडी कबरच बनली होती. कुठेही असं अडकून राहण्याची किंवा कोंडलं जाण्याची अगदी लहानपणापासूनच त्याला अतिशय भीती वाटत असायची. पण त्याही परिस्थितीत त्यानं स्वतःवर ताबा मिळवला. नाही, असा घाबरून जाऊन केवळ स्वतःचाच विचार करू नकोस, त्याचं मन त्याला म्हणालं. अपघातात सापडलेल्या त्या दुसऱ्या मोटारीचं काय झालं असेल असं त्याच्या मनात आलं. अंधारात दृष्टीला ताण देऊन फुटलेल्या विंडशील्डच्या भगदाडातून त्यानं बाहेर नजर टाकली. ज्या मोटारीला धडक बसली गेली होती ती कुठे दिसते आहे का ते बघण्याचा तो प्रयत्न करू लागला. पण त्या आखूड जागेतून त्याला बाहेरचं काही फारसं दिसू शकलं नाही. एकतर मध्यरात्रीची वेळ होती, बाहेर मिठ्ठ काळोख होता आणि त्यातून त्याचा ट्रक रस्त्याच्या कडेला फेकला गेलेला असल्यामुळे त्याला बाहेरचं काहीच दिसणं अशक्य होतं. धडक बसून उडालेला त्या मोटारमधील ड्रायव्हर जिवंत असणं शक्य नाही याची कल कल्पना शेनला होती. हे परमेश्वरा, त्या मोटारीमध्ये एखादं कुटुंब, लहान मूल नसू देत रे देवा. त्याही परिस्थितीत त्यानं प्रार्थना केली. तो असाच आपल्या विचारांमध्ये गुंगला होता. त्याच वेळी त्याच्या मानेवर तीक्ष्ण सुई टोचली जावी अशी त्याला जाणीव झाली. तिथे झणझणणारी आग आणि असह्य वेदना एकदम होऊ लागली. आ ऐक, त्या वेदनेमुळे त्याच्या तोंडून उद्गार निघाला आणि दुसऱ्या क्षणी त्याला आपल्या कानाशी सूक्ष्म गुणगुणाट ऐकू आला. त्या सरशी तो काय प्रकार आहे हे तत्क्षणी त्याच्या लक्षात आलं. मधमाशा. अपघातामुळे त्याच्या ट्रकच्या पाठीमागच्या भागात असलेली मधमाशांची लाकडी खोकी रस्त्यावर फेकली गेली होती. त्यातली काही खोकी फुटली असणार आणि त्यांच्यामधल्या मधमाशा मोकळ्या झाल्या असणार. शेनच्या मनात भयावह विचार आला आणि त्याच्या छातीत एकदम धडकीच भरली. त्याचं हृदय जोर जोरानं धडधडू लागलं. मोकळ्या झालेल्या त्या मधमाशा आता आपल्यावर हल्ला चढवणार या कल्पनेनं त्याच्या तोंडचं पाणीच पळालं. त्याच वेळी आपल्या उजव्या पायावरून काहीतरी वर सरकत आहे अशी जाणीव त्याला झाली. ती मधमाशीच होती. तिनं पायावर एकदम डंख मारला. त्या वेदनेमुळे शेन एकदमच ओरडला आणि मग त्याच्या शरीराच्या विविध भागांवर एका मागोमाग एक असे मधमाशांचे डंख बसू लागले. प्रत्येक डंखासरशी त्याच्या देहातून तीव्र वेदना निघू लागल्या आणि त्या असह्य होऊन तो मोठमोठ्यानं ओरडू लागला.
धावा धावा, वाचवा, मी इथे अडकून पडलो आहे, कुणीतरी मला सोडवा, मला मदत करा, धावा, अशा अशा प्रकारे तो मदत मागू लागला. मध्यरात्रीच्या नीरव शांततेत त्याच्या हाका घुमत राहिल्या. या आडवेळी आपली सुटका करायला या निर्मनुष्य रस्त्यावर कोण येणार आहे? त्याच्या मनात आलं पण आणि मग तो अधिकच धास्तावला गेला. आणखी एका गोष्टीच्या स्मरणाने त्याच्या भीतीत अधिकच भर पडली. मधमाशी जेव्हा डंख मारते तेव्हा नेमक्या त्याच वेळी तिच्या अंगातून एक स्राव स्त्रवतो. त्या स्रावाला विशिष्ट गंध असतो आणि हा गंध आजूबाजूच्या परिसरात चटकन पसरतो. इतर मधमाशांना या गंधाचा वास आला की त्या झुंडीने त्याचा माग घेत त्या ठिकाणी पोहोचतात आणि सावजावर हल्ला चढवतात. थोडक्यातच डंख मारणारी मधमाशी त्या विशिष्ट गंधाद्वारे हल्ला करण्याचा इशारा किंवा निमंत्रणच इतर मधमाशांना देत असते. आपल्याला डसणाऱ्या मधमाशांनी हे काम सुरू केलं आहे असं त्याच्या लक्षात आलं. ट्रकनं दिलेल्या प्रचंड धडकेमुळं बसलेल्या जबरदस्त दणक्यानं पाठीमागच्या भागात असलेल्या मधमाशांच्या कित्येक पेट्या रस्त्यावर भिरकावल्या जाऊन फुटल्या असणार. फुटलेल्या त्या लाकडी पेट्यांमधून लक्षावधी मधमाशा मोकळ्या झाल्या असणार. त्यातल्याच काही आपल्यापर्यंत येऊन पोहोचल्या आहेत आणि त्यांच्या मागोमाग आता इतरही मधमाशा अक्षरशः झुंडीने येतील. त्यांनी आपल्यावर हल्ला चढवला तर आपली काय स्थिती होईल? शेनच्या मनात झंझावातासारखे विचार येऊ लागले. या विचाराने त्याच्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला आणि सर्वांगाला दरदरून घाम फुटला. कुठेतरी वाचलेली आणखी एक भयंकर गोष्ट त्याला त्या क्षणी आठवली. मधमाशांचे दोनशे डंख माणसाच्या दृष्टीने प्राणघातक ठरू शकतात. एखाद्या माणसाला मधमाशांच्या विषाची अलर्जी नसली तरी असा माणूस सुद्धा दोनशे मधमाशा डसल्या तर दगावू शकतो. मधमाशी चावली की तिनं दंश केलेली जागाच फक्त सुजते असं नव्हे, तर ती सूज सबंध शरीरभर पसरते आणि असंख्य मधमाशा जेव्हा माणसाला दंश करतात तेव्हा काय होतं? प्रथम त्याची हृदयक्रिया हळूहळू मंदावू लागते आणि मंदावत मंदावत अखेर हृदयक्रिया बंद पडते किंवा त्याच्या फुफ्फुसाचं कार्य क्षीण होत जातं आणि ती पार थंडावतात. माणसाचा श्वासोच्छवास बंद पडून त्याला मृत्यू येतो. आपल्या मानेवर, गळ्यावर काही मधमाशा चावल्या आहेत. त्यांचं विष शरीरात भिनलं, त्या पाठोपाठ येणारी सूज घशापर्यंत पोहोचली तर श्वासनलिका बंद पडून गुदमरून घुसमटून आपल्याला अतिशय भयंकर प्रकारे मरण येईल. असं हे सगळं शेनच्या मनात आलं आणि भीतीनं त्याला कापरच भरलं.
त्याच वेळी तीक्ष्ण सुया टोचल्यासारखे झणझणणारे आणखी दोन दंश त्याला झाले आणि तो गुरासारखा ओरडला. त्याच्या मदतीला, त्याची सुटका करायला कोण येणार होतं? मध्यरात्रीच्या त्या शांत वेळी ट्रकनी मोटारीची भीषण टक्कर झाल्यामुळे प्रचंड धडाक्यासारखा जो आवाज झाला होता तो ऐकून त्या महामार्गाच्या लगत असलेल्या वसाहतीमधले लोक जागे झाले होते. भराभरा आपल्या घरातून बाहेर पडलेले ते लोक जेव्हा हमरस्त्यावर पोहोचले तेव्हा भीषण अपघाताचं दृश्य त्यांना दिसलं. त्याबरोबर दोघं तिघं जवळच्या टेलिफोन बूथकडे धावले आणि पोलिसांना फोन करून त्यांनी त्या अपघाताची वर्दी तात्काळ दिली. ती बातमी कळताच एक पोलीस कार विशिष्ट लयीतला सायरन वाजवीत थोड्याच वेळात अपघातस्थळी येऊन दाखल देखील झाली. त्या कारमधून महिला डेप्युटी शेरीफ टीना मेडिरॉस आपल्या दोघा सहाय्यकांबरोबर बाहेर पडली. त्यांच्या मोटारीच्या हेडलाईट प्रखर प्रकाश झोतांमध्ये समोर काही अंतरावर त्यांना जे दृश्य दिसलं ते पाहून ते तिघ स्तंभितच झाले. ट्रकमधून फेकल्या गेलेल्या मधमाशांच्या अनेक पेट्यांची रस्त्यावर अक्षरशः उधळण झाली होती. रस्त्यावर फेकल्या गेलेल्या त्या पेट्या विखरून इतस्ततः पसरल्या होत्या. त्यातल्या बऱ्याचशा फुटून उद्ध्वस्त झाल्या होत्या. त्यांच्यातून बाहेर पडलेला मध रस्त्यावर ओघळला होता. कित्येक मधमाशा चिरडून मेल्या होत्या. मध, पोळ्याचं मेण आणि चिरडल्या गेलेल्या माशा यांचा एक संमिश्र आणि विचित्र असा गोडसर उग्र दर्प वातावरणात पसरला होता. फुटलेल्या पेट्यांमधून सुरक्षितपणे बाहेर पडलेल्या हजारो मधमाशांचा एक प्रचंड मोठा थवा मोठ्यानं गुणगुणाट करत अपघात स्थळावर घोंघावत होता. तो थवा एखाद्या प्रचंड काळ्या ढगासारखा दिसत होता. अंधार असल्यामुळे त्या माशा गोंधळल्या होत्या आणि कुणीकडे जावं हे न समजून गुणगुणाट करत एकाच जागेवर घोंघावत होत्या. ज्या पेट्या शाबूत राहिल्या होत्या त्यांच्या आत असलेल्या मधमाशांमध्ये खळबळ उडाली होती. त्या आतल्या आत उडण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यामुळे त्यांच्या पंखांच्या गुणगुणाटाचा आवाज, दबका आवाज त्या पेट्यांमधून बाहेर पडत होता. मोकळ्या होऊन बाहेर पडलेल्या आणि पेट्यांमध्ये बंदिस्त असलेल्या माशांचा एक गुणगुण ध्वनी त्या ठिकाणी मंदपणे ऐकू येत होता. डेप्युटी शेरीफ टीना मेडिरॉसने रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात उलटून पडलेल्या ट्रककडे नजर टाकली. त्या ट्रकवर देखील मधमाशांचा एक मोठा थवा घोंगावत असलेला तिला दिसला. ट्रकची ड्रायव्हिंग केबिन जमिनीत घुसून तिचा इतका चुराडा झाला होता की त्या अवस्थेत ट्रकचा ड्रायव्हर जिवंत बचावणं शक्यच नाही असं तिच्या मनात आलं. त्याच वेळी त्याच वेळी गुदमरून यावा तसा एक भयभीत आवाज तिच्या कानांवर पडला. धावा, कुणीतरी मला इथून बाहेर काढा, प्लीज मला मदत करा. तो आवाज ऐकताच ती त्या ट्रककडे धावली. टॉर्चच्या प्रकाशात विचित्र प्रकारे चिमटली गेलेली ट्रकची केबिन तिला दिसली. तिचा बराचसा भाग जमिनीत घुसला होता. फुटलेल्या विंडशील्डच्या जागी एक अरुंद आणि लांब अशी फट राहिली होती. त्या फटीतून चिमटल्या गेलेल्या केबिनच्या आत हलत असलेले दोन हात दिसत होते. आत अडकलेला ड्रायव्हर मोठ्याने म्हणत होता, खिवळत होता. टीना मॅडिरॉसनं ट्रकच्या दोन्ही बाजूंच्या दारांवरून बॅटरीचा प्रकाश जो फिरवला तेव्हा कॅबिनचा चुराडा झाल्यानं आणि ती वाईट तऱ्हेनं चिमटली गेल्यानं ती दोन्ही दारं गच्च अडकून बसल्याचं तिच्या ध्यानात आलं. फक्त फायर ब्रिगेडचेच लोक आता विचित्रपणे अडकून पडलेल्या त्या ड्रायव्हरची सुटका करू शकतील हे पण तिला कळून चुकलं. घाबरू नकोस, आम्ही शक्य तितक्या लवकर तुला इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू, असं मोठ्यानं ओरडून तिनं त्याला धीर दिला आणि धावतच ती आपल्या कारकडे परत आली. आता सीटवर बसत तिने ट्रान्समिशन रेडिओ सुरू केला आणि आपल्या हेडक्वार्टर्सला अपघाताचा रिपोर्ट देण्यास सुरुवात केली. एव्हाना अपघात स्थळावर बरीच गर्दी जमली होती. दूर सुरक्षित अंतरावर उभं राहून माणसं उत्सुकतेनं समोरचं दृश्य पाहत होती. त्या हमरस्त्यावर येणारी काही वाहनं पण अलीकडे खोळंबलीच होती. त्यांच्या हेडलाइट्सचे प्रकाश जो समोरचा रस्ता उजळवत होते. मदत आल्यामुळे शेनला थोडस हायसं वाटलं, पण एक वेगळीच चिंता आता त्याला सतावू लागली होती. माणसांची चाहूल, विशेषतः गर्दीचे कोलाहल आणि प्रखर उजेड या दोन गोष्टींमुळे मधमाशा घाबरतात, त्या बिथरतात आणि प्रसंगी जास्त आक्रमक देखील बनतात. ही गोष्ट त्याला चांगलीच ठाऊक होती. त्याच्या मनात हे विचार घोळत होते. त्याच सुमारास फायर ब्रिगेडची एक गाडी ही जोराचा सायरन वाजवत त्या ठिकाणी हजर झाली. फ्लॅश लाईट्स घेतलेल्या पोलिसांची धावपळ सुरू झाली. त्यात फायर ब्रिगेडच्या जवानांचीही आता भर पडली. दिव्यांचे प्रकाश झोत आणि पोलिसनी फायर ब्रिगेडच्या जवानांचा आरडाओरडा यामुळे मधमाशा चिडून आणखीन संतप्त होऊन हल्ला तर करणार नाहीत ना, ही धास्ती आता शेनला सतावू लागली. त्या ठिकाणी जमलेले बघे लोक सुरक्षित अंतरावर उभे राहून तो सारा प्रकार बघत असतील याची त्याला खात्री होती, कारण त्यांचे आवाज बरेच दुरून आल्यासारखे आणि अस्पष्टसे त्याला ऐकू येत होते. बाहेरून येणारा प्रत्येक शब्द कानात प्राण गोळा करून ऐकण्याचा तो प्रयत्न करत होता. मला वाटतं ट्रकच्या कॅबिनवर आपण अग्निप्रतिरोधक पेस्ट फवारला तर बरं होईल. मग आवाज त्याला एक आवाज त्याला ऐकू आला. हो, त्यामुळे तिथे घोंगावणाऱ्या माशा पण दूर पळतील, असं दुसरा आवाज म्हणाला. नको नको, कॅबवर पेस्ट मारू नका. त्या दोघांचं बोलणं ऐकून शेन मोठ्यानं किंचाळला, कारण पूर्वी पाहिल्या एका अपघाताची घटना त्याला एकदम आठवली.
एका पेट्रोल टँकरच्या पाठीमागे धडकलेली एक मोटार पाझर घुसावी तशी त्या टँकरच्या आत घुसलेली त्यानं एकदा पाहिली होती. त्या मोटारीत दोन स्त्रिया अडकल्या होत्या. टँकरमधल्या पेट्रोलचा भडका उडू नये म्हणून फायर ब्रिगेडच्या जवानांनी पाठीमागून जोरदार फेसाचा फवारा मारला होता. फेसाच्या त्या प्रचंड झोतात ती मोटार कार पाहता पाहता बुडून गेली आणि दिसेनाशी झाली होती. प्राप्त परिस्थितीत फायर ब्रिगेडवाल्यांनी तो प्रयोग जर माझ्या या चेमटलेल्या केबिनवर केला तर माझी मुश्किलच होऊन जाईल असं शेनच्या मनात आलं आणि म्हणूनच तो पुन्हा एकदा मोठ्यानं ओरडला, माझी ड्रायव्हिंग कॅब पार चेमटली आहे. तुम्ही जर फेसाचा फवारा मारलात तर मी आतल्या आत गुदमरून मरेन, तेव्हा प्लीज तो प्रकार करू नका. बरं बाबा, नाही करत, पण मग आम्ही करायचं तरी काय ते तरी सांग. बाहेरून एक आवाज आला. मधमाशांची ज्याला चांगली माहिती आहे अशा व्यवसायातल्या एखाद्या जाणकाराच्या मार्गदर्शनाची या लोकांना जरूर आहे असं शेनच्या मनात आलं. ए, माझ्या बॉसशी ताबडतोब संपर्क साधा, तो एकदम ओरडला. तो यावर काय उपाय करायचा हे तुम्हाला बरोबर सांगेल. आणि त्यानं आपल्या मालकाचा फोन नंबर त्यांना सांगितला. दरम्यान फुटलेल्या विंडशील्डच्या भगदाडातून आत शिरणाऱ्या मधमाशा त्याच्या देहावर जागोजागी दंश करतच होत्या आणि त्याच्या शरीराला त्या दंशांमुळे वेदनांबरोबरच एक प्रकारचा सुन्नपणा, बधीरपणा येऊ लागला होता. त्या परिस्थितीत त्याला आपल्या घराची आठवण आली. सात वर्षांपूर्वी डार्लिन नावाच्या एका सुस्वरूप तरुणीशी त्याचा विवाह झाला होता. त्यांना पहिला मुलगा झाला होता आणि तो गोड छोकरा आता पाच वर्षांचा देखील झाला होता. दोघांच्या नावातल्या अक्षरांचा मेळ घालून त्याचं नाव त्यानं जस्टिन असं ठेवलं होतं. जस्टिन नर्सरीतून नुकताच बाहेर पडला होता. तो तो मोठा खट्याळ होता आणि चपळ तर इतकं होतं की एका जागी म्हणून तो कधी ठरतच नसे. आज तर आपण वेळेवर घरी पोहोचलो नाही तर डार्लिन आणि जस्टिन दोघांचाही विळच होईल. शेनच्या मनात आलं. आपल्या मुलाच्या खोड्या आणि गमती जमती आठवून त्या परिस्थितीतही त्याच्या मुद्रेवर स्मित चमकलं. हे देवा, माझी या संकटातून लवकर सुटका कर आणि मला आपल्या कुटुंबात परत जाऊ दे, त्यानं पुन्हा मनातल्या मनात प्रार्थना केली. त्याच सुमारास फायर डिपार्टमेंटचा चीफ मॉरो पोर्सली आपल्या मोटारीनं घटनास्थळी येऊन धडकला. समोर रस्त्यावर मोडलेली लाकडी खोकी इतस्ततः पसरली आहेत. एका बाजूला बघ्यांची गर्दी जमली आहे. वाहतूक खोळंबली आहे आणि तरी देखील रस्त्यात पसरलेला खोक्यांचा पसारा दूर केला गेला नाही आणि रस्ता मोकळा केला गेला नाही. हे बघून डेप्युटी शेरीफ टीना मेडेरॉसला त्यानं विचारलं, इथे इथे काय चाललंय? त्यावर तिने बोटानं निर्देश केला. पोर्सेलीनं त्या दिशेने पाहिलं तेव्हा गुणगुणणाऱ्या मधमाशांचा चक्क एक ढगच त्याला समोर हवेत तरंगताना दिसला.
मग टीना मेडिरॉसनं त्याला उलटलेला ट्रक दाखवला आणि चिमटलेल्या कॅबिनमध्ये अडकलेला ड्रायव्हर जिवंत असल्याचं त्याला सांगितलं. ते ऐकताच पोर्सेली उलटलेल्या ट्रकच्या समोरच्या भागापाशी धावत गेला आणि मोठ्यानं ओरडून त्याला विचारलं, ए, तू इथे आतमध्ये ठीक तर आहेस ना? मला आधी इथनं बाहेर काढा. शेननं मोठ्यानं ओरडूनच त्याला प्रत्युत्तर दिलं. पोर्सलीनं चुराडा झालेल्या ट्रकच्या कॅबिनवरून एक नजर फिरवली आणि तो म्हणाला, ए राजा, जरा थोडं धीरानं घे. आम्ही काही तुला सोडून जाणार नाही. तुला आम्ही बाहेर काढूच. तथापि वर तरंगणाऱ्या मधमाशांचं संकट जरी गृहीत धरलं नसतं तरी आत अडकलेल्या ड्रायव्हरची सुटका करण्याचं काम चांगलंच अवघड आहे याची जाणीव त्याला झाली, कारण ट्रकचा पुढचा भाग पार ठेचला जाऊन नांगराच्या फळागत जमिनीत घुसला गेला होता. त्याची कॅबिनही चेचली गेली होती आणि जमिनीला भिडली होती. अशा परिस्थितीत जमिनीत खड्डा खोदून खालून एक बोगदा खणूनच कॅबिनमध्ये अडकलेल्या ड्रायव्हरपर्यंत पोहोचणं शक्य होणार होतं. आजची रात्र प्रदीर्घ दगदगीची जाणार असं एकंदरीत दिसतंय, पोर्सलीच्या मनात आलं. सुरुवातीला मधमाशांच्या दंशामुळे होणाऱ्या असह्य वेदनांनी व्याकुळ बनलेला शेन आपलं शरीर जमेल तितका सारखं हलवत होता. तरी मधमाशा त्याला चावतच होत्या आणि आता अजिबात हालचाल न करता अगदी स्थिर राहण्याचा प्रयत्न तो करीत होता. तरी देखील मधमाशांचे दंश चालूच होते, चालूच होते.